ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी देण्यात यावे, शेतमजुरांना दहा हजार रुपये आर्थिक मदत देण्यात यावी अशा विविध मागण्याचे निवेदन धारूर तहसीलदार यांना रिपाई एकतावादीचे च्या वतीने मराठवाडा अध्यक्ष शैलेंद्र पोटभरे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय भद्रे, जिल्हा उपाध्यक्ष आबासाहेब जावळे, तालुका उपाध्यक्ष भारत कोकाटे, तालुका अध्यक्ष धारूर संतोष जावळे, तालुका परळी कार्याध्यक्ष एकनाथ उजगरे, साहेबराव शिंदे, नितीन पोटभरे, सम्राट शिंदे, कपिल रुमाले, युवराज शिंदे. यावेळी रिपाई एकतावादीचे पदाधिकारी उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
ओला दुष्काळ जाहीर करा,
जाहीर करा, जाहीर करा,
ओला दुष्काळ जाहीर करा,
जाहीर करा, जाहीर करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. आज धारूर या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयाच्या समोर एक तीव्र असे धरणे आंदोलन निदर्शन करून आज एक तहसीलदार साहेब यांच्या मार्फत निवेदन या ठिकाणी सादर करत आहोत. आमच्या बीड जिल्ह्याचे नेते, जिल्ह्याचे अध्यक्ष संजय भाऊजी भद्रे आणि आजच्या या धारूर पट्ट्यातील असे जबरदस्त नेते रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आबासाहेबजी जावळे, तसेच डी पी आयचे चंद्रसिंहजी तालुक्याचे अध्यक्ष पाटोळे व एकनाथजी उजगरे, आमच्यासोबत आलेले रिपब्लिकन पक्षाचे सर्व आपले आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष बालाजी कोकाटे या सर्वांच्या वतीने आज आपण तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. अशी बीड जिल्ह्यामध्ये पावसामुळे गंभीर स्वरूपाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. गोदाकाठचे गावामध्ये अक्षरशः पाणी शिरलेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, जनावरं वाहून गेलेले आहेत. या ठिकाणी घराचे उद्ध्वस्त झालेले आहेत, घराचं सामान या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे आणि शेतकऱ्यांची जी जमीन आहे ती जमीन अक्षरशः त्या जमिनीला नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवावरती जो मजूर आहे, कामगार आहे, त्यांना सुद्धा दहा हजार रुपये आर्थिक मदत शासनानं देण्यात यावी. शेतकऱ्यांचा या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी या ठिकाणी शासनानं त्वरित देण्यात यावे, आर्थिक मदत त्वरित देण्यात यावे. या उद्देशानं आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी आदरणीय आमचे नेते इंदिसे साहेब, नानासाहेबजी इंदिसे, युवा नेते भैयासाहेबजी इंदिसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना रितसर असं निवेदन या ठिकाणी देत आहोत. तरी शासनाला आमची कळकळीची नम्रतेची विनंती आहे की आमचं जे काही मागण्या आहेत, आमच्या शेतमजूर असेल, गोरगरीब असेल, ऊसतोड कामगार असेल, या सर्वांच्या मागण्या मान्य करावा. या ठिकाणी आम्ही आजच्या दिनी धारूर तालुक्याच्या वतीने या तहसीलच्या समोर आज आपण तहसीलदाराच्या तहसीलदार साहेब यांच्या हस्ते त्यांच्या त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन सादर करणार आहोत. एवढंच या ठिकाणी शासनाला माझी नम्र विनंती आहे की आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य कराव्या.